Lagnanatar hoielachprem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, जे लेटर असतं ते इथे नंदिनीने वाचलेलं असतं आणि ते लेटर वाचल्याच्या नंतर ती ठरवते जीवांना डिवोर्स हवा आहे आणि तो मी दिलाच पाहिजे. काही जरी झालं तरीसुद्धा आता त्यांच्या मनाविरुद्ध हे नातं मला पुढं न्यायचं नाही आहे आणि त्यांना घटस्फोटच हवा आहे तर ठीक आहे. त्यांनी ह्या लेटरच्या माध्यमातून ते मला स्पष्टपणे सांगितलं आहे असं म्हणूनच ती लेटर आहे त्या ठिकाणी ठेवते आणि हातामध्ये असलेले इस्त्री केलेले कपडे कबटमध्ये ठेवूनच तिथून निघून जात असते. आता ती तर तिथून निघून गेलेली असते, पण जो जीवा अनिशाला फोन करत असतो ती अनिशा फोनवर त्याच्याशी बोलत असते. इकडे जीवा म्हणत असतो, अनिशा तू गेटवर आलीस की मला फोन कर. तेव्हा अनिशा म्हणते, मी का फोन करू तुला? त्यावर जीवा म्हणत असतो, अनिशा प्लीज नाही ते प्रश्न इथे तू विचारू नकोस, पण प्लीज तू मला फोन कर, खूप महत्त्वाचं काम आहे. त्यावर अनिशा म्हणत असते, हे बघ, हे असलं काही बोलून तू आणखीनच विषय तुमच्या लाईफसारखाच कॉम्प्लिकेटेड करू नकोस, जे काही आहे ते तू माझ्याशी स्पष्ट बोल असं इथे ती जीवाला बोलत असते. त्यावर जीवा म्हणत असतो, अनिशा प्लीज तू माझं काही ऐकूनच घेणार नाही आहेस का? तू मला गेटवर आलीस की भेट, मला लेटर द्यायचं आहे असं इथे जीवा अनिशाला सांगत असतो. हे बघ, तू माझं काहीच ऐकून घेणार नाही आहेस का? प्लीज, मी आत्ता ज्या प्रेशरमध्ये जगतोय ना ते तू नाही समजू शकणार. प्लीज एकदा गेटपाशी आलीस की मला कॉल कर, मी तिथे हे लेटर घेऊन येतो. आणि तेव्हाच लगेच जीवा आता फोन कट करत असतो, कारण अनिशाला त्याला ते लेटर द्यायचंच असतं. काही करून त्यांच्या नात्यामध्ये असणारं हे सगळं काही त्याला आता इथे संपवायचं असतं. तेव्हाच आता फोन कट केल्याच्या नंतर जीवा ते लेटर हातामध्ये घेतो आणि हातामध्ये घेतल्याच्या नंतर तो म्हणत असतो, आता सगळं काही व्यवस्थित होईल. हे एकदा का लेटर काव्यापर्यंत जाऊन पोहोचलं आणि तिने हे एकदा लेटर वाचलं तर बऱ्याच गोष्टी ते सॉर्ट आउट होऊ शकतात असंच इथे आता जीवाच्या मनामध्ये असतं. पण आता हे लेटर तिच्या त्या बुकमध्ये ठेवावं लागणार आहे आणि एकदा का हे लेटर तिच्या बुकमध्ये ठेवलं की तिला ते लेटर पोहोचवता येईल असा इथे जीवा विचार करत असतो. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला मात्र काव्या अभ्यास करत असते आणि अभ्यास करत करतच ती हॉलमध्ये असते आणि हॉलमध्ये असतानाच दाराची डोअरबेल वाजत असते. तेव्हा आता कोण आलं असेल, अनिशा तर एवढ्यात येणार नाही, आई बाबा तर घरात आहेत असा विचार ती करते आणि दरवाजा उघडते. दरवाजा उघडल्याच्या नंतर मात्र तिला खूपच मोठा धक्का बसतो. हातामध्ये असलेलं पुस्तक तिचं तिथेच पडतं. समोर मामा आणि मामी म्हणजेच दौलतराव समोर असतात आणि समोर ह्या लोकांना पाहिल्याच्या नंतर तिचा भूतकाळ तिला आठवत असतो.
तेव्हाच दौलतराव खाली पडलेलं पुस्तक हातामध्ये घेतात आणि हातामध्ये घेऊनच ते काव्याला देण्याचा प्रयत्न करत असतात. पण तेव्हाच तिचं लग्न कशा पद्धतीने झालं, काय काय झालं, ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी इथे काव्याच्या नजरेसमोरून जात असतात. कारण तेव्हा गावाकडे तिला असं बोलण्यात आलं होतं की एकतर गोळी खा किंवा ह्या लोकांना गोळ्या घाल आणि चार लोकांच्या इथे माणसावरून किंवा मृत झालेल्या व्यक्तीवरून तू चालती हो. आणि त्यासोबतच सर्वात महत्त्वाचं गोष्ट म्हणजेच दौलतरावांनी इथे तेव्हा काव्यासमोर हात जोडलेले होते आणि हात जोडूनच इथे तिला विनंती केली होती, काव्या काही कर पण ह्या लग्नाला तू तयार हो, हा मामा तुझ्यासमोर हात जोडतो, तू जर ह्या लग्नाला तयार नाही झालीस तर इथे माझ्यासुद्धा मुलीचं लग्न होणार नाही, असं इथे काव्याला सांगण्यात आलेलं असतं. आणि ह्या सगळ्या काही गोष्टी काव्याला सांगण्यात आल्याच्या नंतर आता मात्र जेव्हा समोर इथे दौलतराव दिसतात आणि दौलतराव दिसल्याच्या नंतर आता काव्याला तो सगळा प्रसंग आठवत असतो. तेव्हा इथे मामी म्हणत असतात, अगं काव्या कशी आहेस? आणि तेवढ्यातच आता शारदा आणि त्यासोबतच काव्याचे बाबा तिथे आलेले असतात. अरे तुम्ही इथे असे अचानकच? तेव्हा आता इथे दौलतराव बोलत असतात, हो आम्ही इथे आलेलो आहोत, पण तुम्हाला इथे तुम्ही आम्हाला दारातच उभे करणार आहात का किंवा घरामध्ये घेणार नाही आहात का? आम्ही इथे कसे आलो, कशासाठी आलो वगैरे. तेव्हाच आता इथे शारदा आणि त्यासोबत काव्याचे बाबा म्हणत असतात, सॉरी सॉरी, या ना तुम्ही आतमध्ये या, असं म्हणूनच आता ती लोकं आतमध्ये जातात. पण काव्याला मात्र खूपच मोठा टेन्शन आणि मोठा धक्का बसलेला असतो. इकडे आता पार्थचं काम सुरू असतं, पण पार्थ हा अनिशा येण्याची वाट पाहत असतो. ती एकदाची आली की तिला हे पुस्तक इथे काव्याचं पाठवता येईल, पण तो कामामध्ये खूप जास्त व्यस्त असतो. तो अनिल नावाच्या व्यक्तीला इथे ॲड्रेस सांगत असतो आणि तेव्हाच इथे जीवा आलेला असतो. त्याला वाटतं आता दादा त्याच्या त्याच्या कामामध्ये व्यस्त आहे आणि दादा जर एकदा का व्यस्त असेल तर तो दुसऱ्या गोष्टीकडे लक्ष देत नाही. म्हणूनच मग आता मी जर ते दादाकडून पुस्तक घेतलं आणि ते पुस्तक मी अनिशापर्यंत पोहोचवतो असं म्हटलं तर तो नक्कीच देईल, असं म्हणूनच आता इथे जीवा पार्थकडे जातो आणि पार्थकडे गेल्याच्या नंतर अनिशाचा फोन आलेला असतो आणि अनिशा तिकडून बोलत असते, जीजू मी इथे गेटवर आलेली आहे. आणि तेव्हाच आता पार्थ म्हणत असतो, बरं बरं ठीक आहे, मी आलोच 2 मिनिटात, असं म्हणूनच आता तो फोन ठेवतो. तेवढ्यातच आता इथे जीवा येतो आणि जीवा तो म्हणत असतो, अरे दादा तू कामात आहेस का आणि हे बुक जे आहे ते इथे अनिशाला द्यायचं आहे का? त्यावर पार्थ म्हणत असतो, हो. तेव्हा तो म्हणत असतो, तू तुझं काम कर, मी हे पुस्तक इथे अनिशाला नेऊन देतो. तेव्हा जीवा म्हणत असतो, हो देतो, तू नको काळजी करू. तर पार्थ म्हणतो, बरं बरं ठीक आहे, खूप मोठी मदत झाली तुझी जीवा, असं म्हणूनच आता पार्थ जीवाला ते पुस्तक देत असतो आणि जीवा ते पुस्तक घेत असतो. आता इकडे अनिशा येऊन थांबलेली असते आणि तेव्हाच आता जीवा ह्याच संधीचा फायदा घेणार असतो. इकडे पुन्हा पार्थचा कॉल जो आहे तो कंटिन्यू चालूच असतो, कारण त्यानं बऱ्याच वेळा असं झालेलं असतं की घरूनच मीटिंग अटेंड करायचं ठरवलेलं असतं, म्हणूनच हा सगळा त्याचा गोंधळ उठतो.
आता जीवाने ते पुस्तक हातामध्ये घेतलेलं असतं आणि स्वतःच्या खिशातील जी काही चिठ्ठी आहे किंवा जे काही लेटर आहे ते काढून त्या बुकच्या मध्यभागी ठेवलेलं असतं आणि तेव्हाच आता तो पुस्तक त्या अनिशाकडे घेऊन चाललेला असतो. इकडे मात्र पार्थ जो आहे तो अनिल नावाच्या व्यक्तीला ॲड्रेस सांगत असतो आणि तुम्ही आशीर्वाद बंगल्याजवळ येऊन पोहोचलात का असं म्हणत असतो. आता नंदिनीने ते लेटर वाचल्याच्या नंतर नंदिनी त्याच विचारामध्ये असते. तिला असं वाटत असतं की नाही, काही जरी झालं तरीसुद्धा आता इथे जीवाला घटस्फोट हवा आहे आणि त्यांनी त्या लेटरच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. त्यांनी मला स्पष्टपणे जरी सांगितलं नसलं तरीसुद्धा ह्या पद्धतीने सांगितले, मग मी त्यांना आता घटस्फोट देणारच. इकडून नंदिनी जात असते तर समोरून त्याच्या जीवा त्याच्या त्याच्या विचारात जात असतो. नंदिनीला नातं संपवायचं नसतं, पण आता जीवाला त्याचा आनंद, जीवाचा आनंद कशात आहे हे जर पाहायला गेलं तर त्यांना घटस्फोट हवा आहे आणि म्हणूनच आता नंदिनी तो विचार करत असते. आता नंदिनीने हा सगळा काही इथे विचार केलेला असतो. तर आता सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की नंदिनीला त्या मुलीचं बोलणं आठवत असतं. जे जे नातं आपल्याला पटत नाही किंवा ज्या नात्यामुळे आपण खुश नाही आहोत त्या नात्यातून वेगळं झालेलं बरं. आता माझं आणि माझ्या नवऱ्याचं नातं पटत नव्हतं किंवा तो माझ्यासोबत आनंदी नव्हता म्हणून मी घटस्फोट दिला आणि आता स्वतःसुद्धा आनंदी आहे. ह्या सगळ्या गोष्टी इथे आता तिला आठवत असतात. ह्या सगळ्या गोष्टी तिला आता आठवल्याच्या नंतर नंदिनीने ठरवलेलं असतं. इकडे मात्र अनिशा जीवासमोर येऊन उभी राहिलेली असते आणि अनिशा जीवासमोर येऊन उभी राहिल्याच्या नंतर आता इथे ती जीवाला बोलत असते, हे सगळं काही काय चाललेलं आहे, मी हे लेटर अजिबातच तुझं तिथे पोहोचवणार नाही. ह्या सगळ्या काही गोष्टी इथे अनिशा त्याला बोलत असते, पण जीवा मात्र म्हणत असतो, अनिशा प्लीज असं काही एक करू नकोस, हे लेटर इथे तिच्यापर्यंत पोहोचवणं खूप जास्त गरजेचं आहे. तेव्हा आता इथे अनिशा बोलत असते, हे लेटर लव्ह लेटर आहे आणि एवढं सगळं होऊनसुद्धा तू लव्ह लेटर लिहित आहेस तिच्यासाठी. मूव्ह ऑन करायचं सोडून तुमचं काय चाललेलं आहे, तू काव्याला नाचवत आहेस, खेळवत आहेस का, असं इथे सरळ सरळ अनिशा जीवाला बोलत असते. अनिशा म्हणत असते, ती काव्या एक मॅड आणि तू डबल मॅड आहेस आणि हे लव्ह लेटर तू आत्ता तिला का लिहित आहेस आणि एकतर मूव्ह ऑन व्हायचं सोडून तुम्ही हे असले धंदे करत आहात. तेव्हा मात्र जीवा म्हणत असतो, एक मिनिट, तू ऐकून तरी घेणार आहेस का मी काय म्हणतोय ते? तर हे लव्ह लेटर नाही आहे, तर हे फक्त आणि फक्त लेटर आहे आणि हे मूव्ह ऑन होण्याचंच लेटर आहे असं इथे जीवा तिला बोलत असतो. आणि तेव्हा मात्र इथे आता जी काही अनिशा आहे ती म्हणत असते, काय काही काय बोलतोयस आणि तुमच्या दोघांमधलं हे लेटर पोहोचवण्याचं कबूतर मात्र मी इथे बनणार नाही असं सुद्धा आता इथे अनिशा त्याला बोलत असते. आणि हे लेटर तिच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी अजिबातच तुझी हेल्पर नाही आहे आणि हे लेटर तू तुझं तुझं तू तिला देऊ शकत नाही आहेस का? अरे ती बिचारी काव्या जेव्हा तुझ्या मागे पुढे करायची तेव्हा तू भाव खायचायस आणि आत्ता मात्र ती नातं टिकवायचं सगळं काही पाहत आहे तर तू तिला भाव देत नाही आहेस. तेव्हा मात्र आता इथे जीवा चिडतो आणि तो म्हणत असतो, एक मिनिट, तू हे काय बोलतेस, तुला कळतंय का? तुला सांगू, जेव्हा लग्न होत होतं तेव्हा सुद्धा मी तिला त्या क्षणाला म्हणत होतो हे मंगळसूत्र काढ आणि आत्ताच्या आत्ता आपण हे लग्न थांबूया. तू आत्ताच्या आत्ता सगळ्यांना सांग की तुला हे लग्न मान्य नाही आहे. पण त्यावेळेस तिनं ते काहीच ऐकलं नाही आहे आणि हे लेटर मूव्ह ऑन होण्याचंच आहे. ह्या लेटरमुळे सगळं काही ते बदलू शकतं. आणि जेव्हा लग्न झालं तेव्हा मात्र तिच्या माझ्याकडून वेगळ्याच अपेक्षा आहेत आणि त्या अपेक्षा म्हणजे काय, तर मी आता घरच्यांना सगळ्यांना सांगावं की आमचं दोघांचं एकमेकावरती प्रेम आहे, पण मला असं नाही करायचं किंवा मी असं नाही करू शकत. का तर मला तिच्या फॅमिलीचा माझ्या फॅमिलीचा विचार करायचा आहे, सोबतच नंदिनीचा पार्थदादाचा विचार करायचा आहे आणि त्यामुळे मी ह्या गोष्टी नाही करू शकत. आणि तू हे एक काम कर प्लीज, हे लेटर तिला दे, ह्यामुळे सगळ्या गोष्टी सॉर्ट आउट होऊ शकतात. तेव्हा मात्र अनिशा म्हणत असते, काय हे सगळं काही या पद्धतीने झालेलं आहे, सॉरी जीवा, असं म्हणूनच आता इथे जीवाकडून अनिशा ते बुक घेते आणि ते लेटर घेऊन तिथून निघून जात असते. कारण आता तिलासुद्धा जीवाचं हे म्हणणं पटलेलं असतं आणि जीवाने एवढं सगळं काही केलंय, एवढं सगळं सहन केलंय, त्यासोबतच जीवाने तिला जेव्हा लग्न केलं त्याच वेळी सगळ्यांना सांगूया असं म्हटलं होतं, पण ते इथे काव्याने ऐकलं नव्हतं. आणि आता ती सगळं काही व्यवस्थित सगळ्यांचं सुरू असताना म्हणते की आपण हे सगळं काही सगळ्यांसमोर सांगूयात, पण आता ते त्याला मान्य नसतं. तर आता प्रेक्षकांनो, इकडे मात्र दौलतराव आणि त्यासोबतच त्यांच्या मुलाचं म्हणजे चिन्मयीच्या लग्नाची पत्रिका इथे ते घेऊन आलेले असतात. आता चिन्मयीच्या लग्नाची पत्रिका घेऊन आल्याच्या नंतर जो काही गावाला तमाशा झाला होता तो हे लोक कसे विसरू शकतात. इथे मात्र माझ्या आयुष्याची वाट लावून हे लोक इथे मात्र एकमेकांना पत्रिका देत आहेत आणि त्यासोबतच हे सगळं काही विसरून नव्याने सुरुवात करण्याचं बोलत आहेत, मला कळत नाही. खरं तर आता दौलतराव बोलत असतात, खरं तर मला इथे येण्याआधी प्रश्न पडला होता की तुम्ही आम्हाला घरात घ्याल की नाही. आणि तेव्हाच आता काव्याची मामीसुद्धा बोलत असते, हो आम्हाला सुद्धा इथे तसंच वाटलं होतं, पण खरंच आता मात्र इथे शारदा म्हणत असते, जे झालं ते भूतकाळात झालं, पण आता सगळं काही विसरून पुढे जाणं हे आपल्याच हातात असतं आणि जुने रुसवे जुने हेवेदावे सुखदुःख धरून जर ठेवले तर आपण आयुष्य कसं जगू शकतो आणि नाती कशी जपू शकतो, असं म्हणूनच आता इथे दोघंजणं गळाभेट घेत असतात. आता ह्या दोघांनी एकमेकांना गळाभेट घेतल्याच्या नंतर मात्र काव्याला खूप मोठा धक्का बसलेला असतो. ती म्हणत असते, हा सगळा सगळा काही काय प्रकार आहे, इथे माझ्या आयुष्याची वाट लावलेली आहे, माझ्या आयुष्याची माती केलेली आहे आणि ही लोकं मस्त गळाभेट घेत आहेत, असं म्हणूनच आता तोंड गोड करायला त्या पुढे येत असतात.
आणि तोंड गोड करायला सुरुवातीला काव्याच्या बाबाला त्या पेढा देतात आणि त्यानंतर शारदाला सुद्धा. इकडे मात्र दौलतराव म्हणत असतात, काव्याला पेढा दे. अगं देऊ नकोस, थांब असं म्हणून, का देऊ नकोस तर तिला पेढा भरव असं म्हणूनच मामी तिला पेढा भरवायला पुढे जातात. पण मात्र काव्या म्हणत असते, नकोय मला. तेव्हा आता का नकोय, असं का करतेस, असं का करतेस म्हटल्याच्या नंतर काव्याचा आता सगळा काही पारा चढलेला असतो. ते मात्र ती इथे बोलायला सुरुवात करत असते. तेव्हा आता काव्याच्या बाबा बोलत असतात, अहो मामी, लग्न झाल्यानंतर मुलांच्या आवडीनिवडी बदलतात आणि तसंच आपल्या काव्याच्या बाबतीत झालेलं आहे. काव्याच्या सुद्धा आवडीनिवडी बदलल्या आहेत. ती गोड खाते फक्त आणि फक्त फक्त पार्थच्या हातूनच गोड खाते असं इथे ते बोलतात आणि तेव्हाच मात्र सगळेजणच हसायला सुरुवात करत असतात, कारण जावई बापू खरंच खूप गोड आहेत म्हणायचं. आता मात्र हे गोड तिच्या हातूनच खाती म्हटल्यावर चांगलं आहे. मग लगेचच मामी बोलत असतात, मग आनंदाची बातमी कधी देणार आहेस? तेव्हाच मात्र आता काव्या अगदीच मारक्या म्हशीसारखीच मामीकडे पाहत असते आणि तेव्हा दौलतराव म्हणत असतात, खरंच आता मात्र आपण भरून पावलेलो आहोत. मुलं त्यांच्या त्यांच्या आनंदात आणि त्यांच्या त्यांच्या संसारात सुखी आहे म्हटल्यानंतर आपल्याला मात्र आता इथे कुठलंच टेन्शन नाही असं सुद्धा दौलतराव बोलत असतात. पण आता मात्र काव्या म्हणत असते, ती दौलतरावांना म्हणते, आणि ओ माझ्या आयुष्याची वाट तुम्ही नाही, नियतीने नाही तर तुम्ही लोकांनी लावलेली आहे. तेव्हा आता काव्याला बाबा म्हणत असतात, काव्या काय बोलतेस तू हे? तेव्हा काव्या त्यांच्यावर सुद्धा ओरडते आणि म्हणत असते, बाबा तुम्ही तर बोलूच नका. ज्या लोकांनी तुमच्या मुलीच्या आयुष्याची वाट लावली, तिचं आयुष्य उद्ध्वस्त केलं, त्या लोकांना तुम्ही मिठ्या काय मारताय? आणि काय ग मामी, तुझ्या चिन्मयच्या लग्नाची पत्रिका घेऊन आलीस तू? पत्रिका वाटेमध्ये तुला जरासुद्धा असं वाटलं नाही का? असं काव्या म्हणत असते. ज्या माणसाचा बळी दिलाय त्या माणसाच्या श्राद्धाला सुद्धा जाऊ नये असं म्हणत असतात, पण तुम्ही तर इथे काय करताय? जिचा बळी दिलाय, जिची आहुती दिली, जिच्या आयुष्याची माती केली आहे, तिच्याच हातावर तुमच्या मुलाच्या लग्नाची पत्रिका ठेवताय. हे सगळं आता काव्या इथे बोलत असते आणि काव्याच्या तोंडून हे सगळे काही शब्द ऐकल्याच्या नंतर मात्र सगळ्यांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. काव्याचे बाबा म्हणत असतात, अगं काव्या तू हे सगळं काय बोलत आहेस? तेव्हा काव्या म्हणत असते, हो मी बरोबरच बोलत आहे, काय चुकीचं बोलत आहे? ह्या लोकांनी माझ्या आयुष्याची माती केली. जेव्हा लग्नासाठी मला हे उभं करत होते त्यावेळेस एकदा तरी मला विचारलं की तुला काय वाटतंय, तू ह्या लग्नाला तयार आहेस का? एकदा तरी मला विचारलं तुम्ही? नाही ना? काव्याचे बाबा म्हणत असतात, काव्या बोलताना थोडंसं भान ठेव. तेव्हा आता काव्या म्हणत असते, कोणाशी बोलताना भान ठेव? यांच्याशी बोलताना भान ठेव, ज्यांनी एका क्षणात माझं आयुष्य पूर्ण उद्ध्वस्त करून टाकलं, होत्याचं नव्हतं केलं. आणि काय ग मामी, ज्याचं लग्न ठरवलंय त्याचा तरी मनाचा विचार केलाय, त्याची तरी संमती घेतलेली आहे का? त्याला पण असंच मानेवर चाकू धरूनच आता भोवल्यावर चढवणार आहात? ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी आता इथे काव्या बोलत असते. तेव्हा मात्र हे सगळं काव्याचं बोलणं जे आहे ते सगळ्यांना टोचलेलं असतं, बोचलेलं असतं.
तुम्ही सर्वांनी मिळून माझा बळी दिलेला आहे. तुम्हाला एकदा तरी विचारावंसं नाही वाटलं ह्या काव्याला? अगं काव्या, तुला काय वाटतंय, तुझ्या मनामध्ये काय आहे हे एकदा तरी विचारले बाबा तुम्ही मला? एकदा तरी विचारले काव्या, तुला हे लग्न करायचं आहे का, का तुझ्या मनात आणखी दुसरं काही आहे? एकदा तरी विचारले बाबा तुम्ही मला? नाही ना. आणि तुम्ही मला ह्या लोकांचा मान ठेवायला सांगताय, ह्या लोकांचा, ज्या लोकांनी माझ्या इथे स्वप्नांचा चुराडा केला, ज्या लोकांनी इथे मला बाहुल्यावर चढवलं, एकाही क्षणात माझं आयुष्य होत्याचं नव्हतं करून ठेवलं, ह्या लोकांचा तुम्ही मला मान ठेवायला सांगताय. हे सगळं काही बोलत असताना काव्याचे बाबा मात्र तिच्याकडे पाहत असतात. पण ह्या सगळ्या काही गोष्टी मात्र इथे शारदाला माहिती असतात, ही असं का बोलत आहे, कारण इथे हिचं दुसऱ्याच मुलावर प्रेम होतं आणि बळजबरी इथे आपण काव्याला बहुल्यावर चढवलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी इथे काव्या बोलत असते, त्यामुळे शारदा काही जास्त बोलत नसते. काव्या म्हणत असते, तुम्ही माझा बळी दिलेला आहे, तुम्ही माझ्या स्वप्नांचा पूर्ण घात केलेला आहे आणि तुम्ही मला ह्या लोकांचा मान ठेवायला सांगत आहात, असं काव्या इथे बोलत असते. त्यावर आता दौलतराव बोलत असते, अगं काव्या काय बोलतेस तू, हे कोणाचा विचार करायला हवा होता, तुझा की तुझ्या वडिलांचा? अगं त्या लोकांनी इथे तुझ्या वडिलांना जीवे मारण्याची धमकी दिली होती. ते लोक तुझ्या वडिलांना त्या लग्न मंडपामधून बाहेर सुद्धा पडू देत नव्हते आणि कोणाचा विचार करायला हवा होता. आणि त्यासोबतच सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की ती लोक कोणाचाही जीव घेत होती आणि कोणाचाही देणार सुद्धा होती. आणि मग कोणाचा विचार करायचा होता? अगं तुझ्या वडिलांवर त्यावेळेस काय परिस्थिती आली होती याचा तरी विचार करायला हवा होता की नाही? ह्या सगळ्या गोष्टी दौलतराव बोलत असतात आणि काव्या मात्र त्यांच्याकडे पाहत असते. दौलतराव म्हणत असतात, हे सगळं ह्या पद्धतीने झालं होतं, मग आम्ही काय करायला हवं होतं? तुझा विचार करायचा होता की तुझ्या वडिलांचा विचार करायला हवा होता? आता असं दौलतराव बोलल्याच्या नंतर काव्या म्हणत असते, म्हणजे म्हणजे त्या सगळ्या सगळ्या गोष्टीमुळे तुम्ही माझा बळी दिलात, माझं लग्न लावून दिलं, माझं सगळं आयुष्य उद्ध्वस्त केलं, एका क्षणात होत्याचं नव्हतं केलं माझा बळी देऊन, असं सगळं काव्या बोलत असते. तर आता प्रेक्षकांनो उद्याच्या भागामध्ये पाहूयात. आयुष्यामध्ये जर आपल्या कुठल्याला गोष्टीचा त्रास होत असेल तर ती गोष्ट आपण वेळीच मोडली पाहिजे किंवा त्यावर विचार केला पाहिजे. त्यावेळी हे लग्न त्यांनी ठरवलं होतं, पण आता ह्या लग्न टिकवायचं की नाही, ठेवायचं की नाही, आता हे मी ठरवणार आहे. मला हे लग्न पुढे न्यायचं आहे की नाही हे माझं मीच ठरवणार आहे, असं इथे काव्या बोलत असते. आणि आता मात्र तिने गोष्ट ठरवलेली असते, नाही मला आता हे लग्न पुढे न्यायचं नाही आहे किंवा ह्या लग्नाला कुठलाच चान्ससुद्धा द्यायचा नाही आहे. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला गुरुजींनी मानिनीला सांगितलेलं असतं, वादळ येणार आहे आणि ते कदाचित आलंसुद्धा असेल आणि ते सुद्धा दुसरं तिसरं कोणाच्याही आयुष्यात नाही, तर ते तुझ्या पार्थच्या आयुष्यामध्ये वादळ येणार आहे. तेव्हा आता मानिनी म्हणत असते, आता माझ्या पार्थच्या आयुष्यात कुठलं आणि कसलं वादळ येणार आहे? तर आता काव्याने लगेचच तिचा फोन हातात घेतलेला असतो आणि ॲडव्होकेट किल्लेदारांना कॉल केलेला असतो.
तेव्हा
आता ॲडव्होकेट किल्लेदारांना असं वाटतं, काल तर मी या नंबरवर फोन केला होता आणि आता पुन्हा सुद्धा यांचा फोन आलेला आहे आणि मोबाईलवरती नाव असतं काव्या देशमुख म्हणून. आणि तेव्हाच आता इथे जी काही काव्य आहे ती इथे ॲडव्होकेट किल्लेदारांना सांगत असते, मला घटस्फोट हवा आहे आणि तो घटस्फोट घेण्यासाठी तुम्ही सविस्तर बोलणी करण्यासाठी माझ्या घरी या, मी तुम्हाला ॲड्रेस सांगते. आणि तेव्हाच मात्र ॲडव्होकेट किल्लेदार पार्थसोबतच काही मीटिंगकरिता बसलेले असतात. आता मात्र प्रेक्षकांनो, जे गुरुजींनी भाकीत केलेलं आहे ते आता काव्या आणि त्यासोबतच पार्थ या दोघांना वेगळं करेल का, हे जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढचा भाग नक्कीच.